ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ एवढ्या काळजीत का दिसताय? मधुभाऊ म्हणतात, अगं काळजी कसली, काळजी नाहीये हीच काळजी आहे. आपल्या घरी कसं सतत घालमेल सुरू असायची, काकांचं डायलिसिस, मुलांच्या शाळेची फी, एक नाही हजार प्रश्न असायचे. पण इथे बघ ना, राजासारखा राहतोय, मस्त आरामात, कसलेच प्रश्न नाही. बस झालं हा पाहुणचार साऊबाळा, उद्या निघायचं म्हणतो मी. हे ऐकल्यावर सायलीला वाईट वाटतं. ती टेन्शनमध्ये येते आणि विचार करते, जर मधुभाऊ इथून गेले तर कॉन्ट्रॅक्टनुसार मलाही जावं लागेल. मग मला अर्जुन सरांना माझ्या मनातलं कसं सांगता येणार? दिवाळी तर मधुभाऊंच्या गडबडीतच निघून गेली. मला संधी शोधून अर्जुन सरांना माझ्या मनातलं बोलायलाच पाहिजे. मधुभाऊ तिला म्हणतात, साऊ बाळा उद्या निघू ना मी. सायली म्हणते, नाही हो मधुभाऊ, तुम्हाला इथे काहीच काम नाही म्हणून कंटाळा येतोय ना. आपण इथे काहीतरी विरुंगळा शोधूयात, म्हणजे तुम्हाला कंटाळा नाही येणार. पण मधुभाऊ म्हणतात, अगं पण त्यासाठी इतके दिवस मी का राहायचं आणि कसला विरुंगळा शोधणार आहेस तू? सायली म्हणते, मधुभाऊ तुम्हाला आठवतंय का, आश्रमात आपण जेवण झाल्यावरती कितीतरी वेळ सापशिडी खेळत बसायचो. मधुभाऊ म्हणतात, पण या घरात तर लहान मुलं नाहीयेत, मग सापशिडी कशी असणार? सायली म्हणते, मधुभाऊ आमच्या स्टोअररूममध्ये मी बघितली होती सापशिडी, तुम्ही पण चला आपण शोधूयात. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे चला, त्यानिमित्ताने तुमच्या महालाला आणखीन किती खोल्या आहेत ते तरी कळेल मला. आणि दोघेही हसायला लागतात. इकडे साक्षी एका टेक्निशियनला घरी बोलवते आणि त्याला म्हणते, ऐक ना, एक साधं काम आहे ना, म्हणजे माझ्या फोनचं लोकेशन इकडचं तिकडं करायचंय, त्यासाठी इतका वेळ का लागतोय? टेक्निशियन एक्सपर्ट आहेस ना तू. पण मुलगा तिला म्हणतो, take a chill pill, okay. पण आता साक्षी चिडते आणि त्याला म्हणते, माझ्याशी नीट बोलायचं, ओके? मला सांग, मी सांगितलेल्या तारखेला मी आणि माझा मोबाईल एका पर्टिक्युलर लोकेशनला होतो, ही गोष्ट तुला तुझ्या टेक्निशियननी प्रूफ करता येईल का? तो टेक्निशियन म्हणतो, सगळं होईल, फक्त. साक्षी पण त्याला म्हणते, take a chill pill. पण तेवढ्या तिथे महिपत येतो. तो त्याला चिडून म्हणतो, माझ्या पोरीशी नीट बोलायचं, माझ्या पोरीला जर काय बोललास ना तू आणि तुझं हे डबडं दोन्ही घराबाहेर फेकून देईल. तो मुलगा म्हणतो, hello, what's the problem bro? Mahipat म्हणतो, तुझा बाप ब्रो, शिव्या देतो तू, आताच्या आता इथनं सटकायचं, माझं टाळकं सटकलं तर तुझं टाळकं फोडून टाकेन मी. तर इकडे घरी सायली ही मधुभाऊंना स्टोअर रूममध्ये घेऊन जाते. ती म्हणते, मी ना सगळे खेळ इथेच कुठेतरी बघितले होते, आपण शोधूयात. आणि ते दोघेही सापशिडी शोधायला लागतात. त्या स्टोअररूममध्ये सायलीचा लहानपणीचा फोटोसुद्धा असतो आणि मधुभाऊंना तो फोटो दिसतो, पण त्यावरती कापड असतं. मधुभाऊ ते कापड साईडला करणार तोपर्यंत सायली म्हणते, हे बघा मधुभाऊ, सापडली सापशिडी, चला आपण जाऊयात, मी यांना आणि पूर्णाजींना पण बोलवते खेळायला. आणि ती दोघं त्या रूमच्या बाहेर येतात. इकडे साक्षी महिपतला म्हणते, मी बोलावलंय त्याला इथे. महिपत म्हणतो, एकटाच आलाय, जिभेची लाज घरीच विसरली, कुठून आणलं हे माकड? पण साक्षी चिडून म्हणते, अहो अण्णा काय करताय, खूप महत्वाचं काम करणार आहे तो.
म्हणजे खुनाच्या रात्री मी त्या रिसोर्टमधून निघाले पण माझा मोबाईल तिथेच होता हे तो सिद्ध करू शकेल. म्हणजे तसं लोकेशन त्याला दाखवता येईल. ती म्हणते, असं झालं ना मग अर्जुन सुभेदार आपलं काहीच करू शकणार नाही. महिपत म्हणतो, तुझी आई जर का जिवंत असती ना तर मी तिला हे सिद्ध करायला लावलं असतं की तू माझीच लेक आहे. साक्षी म्हणते, असं का म्हणताय अण्णा? महिपत म्हणतो, अगं जरा तरी टाळकं वापर ना. अगं तू त्या रिसॉर्टमधून बाहेर पडली, त्याचं CCTV footage आहे ना, त्याचं काय करशील? त्या शिवानीला खोटी साक्षीदार म्हणून उभे केलीस, त्यात तू अडकलीस, त्याचं काय करशील? साक्षी म्हणते, पण मी त्या रिसॉर्टमधून बाहेर पडले आणि दुसरीकडे कुठेतरी गेले हे सुद्धा त्याला दाखवता येईल. आणि ते त्या टेक्निशियनला म्हणते, हो ना रे. तो म्हणतो, तुम्ही फक्त बोला कुठलं लोकेशन दाखवायचं. महिपत म्हणतो, असं काहीही करून तू त्या सुभेदारपासून वाचू नाही शकत, अजून दलदलीत जाशील. आणि तो त्या मुलाला म्हणतो, ये बुजगावण्या, सेकंदात इथून निघायचं, नाहीतर माझं टाळकं फिरलं ना तर तुझ्या हातापायाची अशी गाठ मारेन ना की सुटता सुटणार नाही. आणि मग तो मुलगा रागाने तिथून निघून जातो. मग साक्षी चिडून महिपतला म्हणते, काय हो अण्णा, अहो त्या मर्डर केसमधून वाचण्यासाठी मी इथे काय काय करते, तुम्ही स्वतः काहीच करत नाहीये. मग निदान मी जे काही करते ते हाणून तरी पाडू नका. महिपत तिला म्हणतो, शांत बस, जरा शांत. मी आता एकच असा घाव घालणार आहे ना, सुभेदार पाणीच मागत बसेल. शांत बस, आपली पण वेळ येणार, त्याची वाट बघ. इकडे अर्जुन हा गार्डनमध्ये सायलीची वाट पाहत असतो. तो म्हणतो, मी ना फोन सायलेंट करून ठेवतो, नाहीतर मिसेस सायलीना प्रपोज करत असेल आणि कुठल्या तरी क्लायंटचा फोन येईल. आणि मग तो फोन सायलेंट करतो. मग अर्जुन म्हणतो, प्रपोज करताना काय करायचं असतं? असं नाही म्हणजे काय बोलायचं, कसं बोलायचं असतं. आणि तो प्रपोज करायची प्रॅक्टिस करायला लागतो. प्रिया अर्जुनचे हे सर्व वागणं बघत असते आणि ती कन्फ्यूज झालेली असते. तिला काहीच कळत नसतं की अर्जुन असा का वागतोय. पण अर्जुनची इकडे प्रपोज करायची प्रॅक्टिस सुरूच असते. नंतर प्रिया अर्जुन हा नेमकं काय बोलतोय हे ऐकण्यासाठी त्याच्या मागे येते. पण अर्जुनला वाटतं की सायलीच आली आहे. तो तिला म्हणतो, मिसेस सायली तुम्ही आला? मिसेस सायली पण प्लीज पुढे येऊ नका. तुम्ही माझ्या समोर आलात ना तर मला जे काही तुमच्याशी बोलायचंय ते मी बोलू नाही शकणार. तो म्हणतो, मी एका करेक्ट वेळेची वाट बघत होतो आणि आज ती वेळ आली आहे. तुम्हाला तुमच्या मनातलं काहीतरी खास सांगायचंय ना? पण माझ्या लक्षात आलंय मिसेस सायली की आपल्या दोघांच्याही मनात सेम फिलिंग्स आहेत. तुम्हाला सांगू मिसेस सायली, मी कधी तुमच्यात गुंतत गेलो ना माझं मलाच नाही कळलं. मी तुमच्याशिवाय एकही क्षण नाही राहू शकत मिसेस सायली. आणि मला तुम्हाला हे सांगायचंय, I love you Mrs Sayali, I deeply love with you. हे ऐकल्यावरती प्रियाला मात्र मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली काहीतरी बोला ना तुम्ही. प्रिया इकडे विचार करते, म्हणजे अर्जुनचं खरंच सायलीवर प्रेम आहे, तो प्रेमाचं नाटक करत नाहीये. आणि मग अर्जुन म्हणत असतो, मला तुमचं उत्तर ऐकायचंय, तुमच्या मनात काय आहे हे ऐकायचंय. आणि अर्जुन मागे वळून बघणार इतक्यात प्रिया तिकडून निघून जाते. अर्जुन सायलीला बघतो पण ती तर तिथे नसते. तो इकडे तिकडे तिला शोधतो.
प्रिया ही एका झाडामागे लपून बसते. ती म्हणते, मी आता बघितलं ते काय होतं? अर्जुन हा सायलीच्या प्रेमात पडलाय. ती खूप चिडलेली असते. इकडे अर्जुन हा सायलीला आवाज देत असतो. तो म्हणतो, कोणतरी होतं इथं. जर मिसेस सायली असत्या तर त्या काहीच न बोलता निघून गेल्या नसत्या. मग मी कोणाशी बोलत होतो? आता इकडे प्रियाचा चांगलाच जळफळाट झालेला असतो. आता ती असा प्लॅन बनवणार की ज्यामुळे अर्जुन आणि सायलीमध्ये परत काही ना काहीतरी घडणार. तर प्रेक्षकांना या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.